तर्कशुद्ध विचार म्हणतो ना, तर त्याचा नेमका अर्थ असा नाही होत की भावना शून्य. तर्कशुद्ध विचारातही भावना असतात, पण तर्कशुद्ध विचार करत असताना जी परिस्थिती जशी आहे तशी मला समजते, त्यामध्ये कोणत्याही राग किंवा कोणताही अतेताईपणा असं अजिबात काही नसतं. त्याला आपण म्हणतो तर्कशुद्ध विचार. जे आहे आणि जसं आहे तसं समजणं, तसा विचार करणं हे आपण तर्कशुद्ध म्हणूयात. पण जेव्हा आपण भावनिक विचार म्हणतो ना, त्यामध्ये फक्त भावना येतात. तर्कशुद्ध विचार करत असताना भावनांचा, आपल्या अनुभवांचा आणि आपले जे काही आजूबाजूचं वातावरण आहे या सगळ्याचा परिणाम त्याच्यावरती होत असतो. पण प्रामुख्याने भावनेचा फक्त भावनाच प्रभावित करतात असं नसतं. पण जेव्हा आपण भावनिक विचार करतो म्हणतो ना, त्यावेळेला फक्त भावना या डॉमिनंट असतात. तर्कशुद्ध विचारामध्ये मात्र भावना असतात, पण त्या डॉमिनंट नसतात.